शेतमजूर असतील, तरुण असतील, महिला असतील, अठरा पगड जातीच्या बहुजन समाजाचे लोक असतील, यांना सन्मान देण्याचं काम तुम्ही केलंय, म्हणून आम्ही तुमचे भक्त आहेत. दादा, विधानसभेचा आमदार होईपर्यंत मी आतापर्यंत कोण्या नेत्याला तटकरे साहेब हार घातला नव्हता. आज तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण अजितदादाच्या पाठीमागे जाऊ नयेत. दादा, तुम्ही या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी या वसमत विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी पंचवीस हजार हेक्टरला पाणी देण्याचं काम केलेलं आहे. आमचं पूर्ण जीवन या काळ्या मातीशी इमान राखण्यामध्ये जात आहे. तुम्ही आम्हाला पूर्ण बॅरेजेस दिले दादा. मी वसमतचा सरपंच होतो, बाबुलगाव माझं बाजूला गाव आहे. वीस वर्ष झालं म्हणत होतो की आमचे बॅरेजेस व्हायलेत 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 व्हायलेत, पण तुम्ही त्याचं डायरेक्टली काम केलं, म्हणून आम्ही आज तुमच्या सोबत आहे. आज आपण बघत असताना की या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये या तरुणांच्या हाताला काहीतरी काम भेटलं पाहिजे, म्हणून आपण या मतदारसंघामध्ये कोणी राजू नवघरे आला घातल्या राष्ट्रवादीच्या दस्त्या, कोणी भाजपचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या, कोणी सैन्याचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या. आणि हे न करता तुम्ही आम्हाला एम I D C दिली, पाच हजार तरुण पोरांना रोजगार भेटणार आहे, म्हणून दादा आम्ही तुमच्या सोबत आलो. या वसमत विधानसभा मतदारसंघामधील मला आतापर्यंत सांगा, आतापर्यंत आपल्या माया माऊल्या घराच्या बाहेर निघाल्या होत्या का? आज या सगळ्या काऊन आल्यात? या महिलांना सन्मान देण्याचं काम कोणी केलं? ते एकमेव नाव आहे अजितदादा पवार साहेब. त्यामुळे आम्ही दादा तुमच्या सोबत आहे.